नमस्कार, शोभाज किचन हेल्दी फूडमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण हिवाळा स्पेशल मेथीचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे लाडू मी बिना पाकाचे केलेले आहेत, त्यामुळे करायला अतिशय सोपे आहेत. त्याचप्रमाणे पारंपरिक पद्धतीने केल्यामुळे बिलकुल कडू लागत नाहीत, महिनाभर टिकतात आणि हिवाळ्यात सांधेदुखी, कंबरदुखी, कोणत्याही प्रकारच्या दुखण्यावरती अत्यंत गुणकारी आहेत. चला तर मग डिंकाचे लाडू कसे बनवायचे हे पाहूया.
भारतीय पारंपरिक खाद्यसंस्कृतीत लाडू हे केवळ गोड पदार्थ नसून पौष्टिकता, पोषणमूल्य आणि औषधी गुणांचा खजिना आहे. विशेषतः थंडीच्या दिवसात शरीराला ऊब, ऊर्जा आणि उष्णता देण्यासाठी मेथीचे लाडू खाणे अत्यंत फायदेशीर आहे. मेथी, गूळ, तूप, सुकामेवा वापरून बनवलेले हे लाडू आरोग्याच्या अनेक समस्यांवर रामबाण ठरतात. मेथीचे लाडू काही जणांना कडू असतात म्हणून खायला आवडत नाही, पण या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले तर बिलकुल कडू होत नाही. थंडीच्या दिवसात आणि विशेषतः बाळंतिणीला अशा प्रकारचे मेथीचे लाडू दिले तर खूप फायदा होतो. बाळंतिणीचा आहार याविषयी अनेक रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. शिवाय डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू, बाळंतिणीसाठी खास औषधीयुक्त डिंकाचे लाडू या सर्व रेसिपींची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. मेथीचे लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहू. पन्नास ग्रॅम मेथीदाणे घेतलेले आहेत. हे मेथीदाणे भाजून वाटून मग तुपामध्ये आपण भिजवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मेथीदाणे फक्त गरम करून घेतले. तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्ये दिवसभर वाळवू शकता. फार भाजायचे नाही आणि त्यातला मॉइश्चर काढल्यानंतर मिक्सरवरती अशा प्रकारे रवाळ दळून घ्यायचं आणि आता हे तुपामध्ये भिजवायचं आहे. साजूक तूप पातळ करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं तूप घालून गुठळ्या मोडत मेथीदाण्याची पावडर तुपामध्ये भिजवून घ्यायचे. त्यासाठी मी अर्धी ते पाऊण वाटी साजूक तूप वापरलेलं आहे. अशा प्रकारे मिश्रण कालवल्यानंतर कमीत कमी रात्रभर झाकून ठेवायचं, म्हणजे दहा ते बारा तास आणि जास्तीत जास्त तीन ते चार दिवस तुम्ही झाकून ठेवू शकता. त्यामुळे काय होतं, मेथीतील कडवटपणा दूर होतो आणि त्यातील पोषण मूल्य अधिक वाढतं. दुसरा टप्पा म्हणजे काही साहित्य आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत तर काही साहित्य कोरडेच भाजून घेणार आहोत. हे साहित्य किती प्रमाणात आहे, वजनी आणि वाटी दोन्हीही प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मी दोन किलोच्या प्रमाणात लाडू बनवते. तुम्हाला एक किलोचे बनवायचे असतील तर याच्या अर्धे प्रमाण घ्या. एक वाटी डिंक वजनी म्हणाल तर दोनशे ग्रॅम, एक वाटी अक्रोड वजनी शंभर ग्रॅम, एक वाटी काजू वजनी शंभर ग्रॅम, एक वाटी हलीम किंवा हळीव किंवा अळीवही बोलतात, वजनी शंभर ग्रॅम, एक वाटी बदाम वजनी शंभर ग्रॅम, एक वाटी पांढरे तीळ वजनी म्हणाल तर शंभर ग्रॅम, अर्धी वाटी जवस वजनी पन्नास ग्रॅम, एक मोठी वाटी साजूक तूप आणि साडेसातशे ग्रॅम गूळ. गूळ हा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे. त्यानंतर एक जायफळ तुकडे करून घेतलेले आहेत आणि वीस ग्रॅम खसखस, एक वाटी गव्हाचे पीठ वजनी शंभर ग्रॅम, तीनशे ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा किस, तुम्ही खोबऱ्याचे तुकडे घेऊ शकता आणि तीनशे ग्रॅम खारकेचे तुकडे, याऐवजी तुम्ही खारीक पावडरही वापरू शकता. मखाणे दीड वाटी म्हणजेच तीस ग्रॅम. यातील काही पदार्थ आपण कोरडेच भाजणार आहोत तर काही पदार्थ तुपामध्ये भाजणार आहोत. मेथी पावडर आपण तुपामध्ये भिजत ठेवलेली होती, ती छानपैकी भिजलेली आहे आणि त्यातील कडवटपणा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. मध्यम गॅसवरती आपली कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता सुरुवातीला आपण एक वाटी हलीम किंवा अळीव फुटेपर्यंत म्हणजे तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचं आणि वेगळंच काढून ठेवायचं. अळीवाला सुपरफूड मानलं जातं. रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हाडे मजबूत होतात, कमजोरी दूर होते. सेम कढईमध्ये अर्धी वाटी फ्लॅक्सीड म्हणजे जवस भाजून घ्यायचं आहे. जवसामध्ये omega three fatty acid, fibre भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हाडे मजबूत होतात, बद्धकोष्ठता कमी होते, कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रणात राहते. अर्धा पाऊण मिनिटातच जवस तडतडायला लागते आणि अशा प्रकारे भाजले की लगेचच ज्यामध्ये आपण अळीव काढून घेतले त्यामध्ये जवससुद्धा काढून घ्यायचं आहे आणि वेगळंच वाटायचं आहे. जवस आणि अळीव याच्या बिया बारीक असतात आणि इतर साहित्यात जर आपण वाटलं तर त्या बिया तशाच राहतात आणि दाताखाली येतात किंवा दातामध्ये अडकतात, म्हणून त्या वेगळ्याच वाटायच्या म्हणजे बारीक होतात. त्यानंतर एक वाटी तीळ तडतडेपर्यंत भाजून घेतले म्हणजे अर्धा ते पाऊण मिनिटात तीळसुद्धा भाजून होतात. तीळ हे उष्ण असतात आणि हिवाळ्यात खाणे अतिशय हितकारक आहे. तीळ खाल्ल्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते, रक्तातील साखर नियंत्रणात राहते, वजन कमी होते, कोलेस्ट्रॉल कमी होते. तीळ भाजल्यानंतर वेगळेच काढून ठेवायचे. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा. किस करून घेतल्यामुळे लवकर भाजला जातो. जर तुम्ही तुकडे करून घेतले असतील तर ते तुपामध्ये तळायचे आणि किस करून घेतला असेल तर कोरडाच भाजायचा, त्यामध्ये तूप टाकायची गरज भासत नाही. खोबऱ्याचा हलका बदामी कलर आला की एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. सुके खोबरे खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हाडे मजबूत होतात, रक्ताची कमतरता दूर होते, हृदयाचे आरोग्य सुधारते. केसांसाठी आणि त्वचेसाठी सुके खोबरे खूप फायदेशीर आहे. त्यानंतर वीस ग्रॅम खसखस भाजून घ्यायची. खसखस पटकन भाजली जाते. खसखस खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचन सुधारून बद्धकोष्ठता कमी होते, हाडे मजबूत होतात, झोप चांगली लागते. खसखस भाजून एका वाटीमध्ये वेगळीच काढून ठेवली. त्यानंतर सेम कढईमध्ये मखाणे भाजून घेतले. अर्ध्या पाऊण मिनिटातच मखाणे भाजून होतात आणि मोठ्या ताटामध्ये काढून ठेवले. त्यानंतर आता आपण पुढील पदार्थ हे तुपामध्ये भाजून घेणार आहोत. एक वाटी तूप घेतलेलं, त्यातीलच एक मोठा चमचा तूप टाकलं आणि ज्या पदार्थांची साईज सेम आहे काजू, बदाम आणि अक्रोड एकत्रच भाजून घेतले, कारण या पदार्थांना भाजण्यासाठी सारखा वेळ लागतो. सुकामेवा किंवा काजू, बदाम, अक्रोड खाण्याचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहेत. भाजल्यानंतर मोठ्या ताटामध्ये काढून घेतले आणि सेम कढईमध्ये पुन्हा एक मोठा चमचा तूप टाकलं. त्यामध्ये खारकेचे काप भाजून घ्यायचे किंवा खारीक पावडर असेल ती सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता. खारीक खाल्ल्यामुळे हाडे मजबूत होतात, हिमोग्लोबिन वाढते, गर्भाशयाचे स्नायू मजबूत होतात, प्रजनन आरोग्य सुधारते, गर्भवतीसाठी आणि बाळंतिणीसाठी अतिशय उपयुक्त आहे. खारीक भाजल्यानंतर मोठ्या ताटामध्ये काढून घेतली. आता आपण डिंक तळणार आहोत. त्यासाठी एक वाटी तूप टाकलं. तूप वितळलं की थोडा थोडा करून डिंक तळायचा. डिंक अगदी फुलेपर्यंत तळायचा आहे, बिलकुल कच्चा ठेवायचा नाही. मध्ये जर कच्चा राहिला तर दातामध्ये अडकू शकतो, म्हणून अगदी डिंक मध्यम गॅसवरती पूर्णपणे फुलेपर्यंत तळायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. डिंक खाल्ल्यामुळे थंडीत शरीराला उष्णता मिळते, हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, शरीराला ऊर्जा देण्याबरोबरच शरीर मजबूत करण्याचे काम डिंक करतो. अशा प्रकारे थोडा थोडा करून संपूर्णपणे डिंक तळलेला आहे. पदार्थ आपले तळून आणि भाजून झालेले आहेत. सर्वात शेवटी अगदी चमचाभर तूप उरलेलं ते टाकलं आणि त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ स्लो गॅसवरती खमंग भाजून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरती तीन ते चार मिनिट सतत ढवळत गव्हाचं पीठ भाजून घेतलं. खमंग वास यायला लागला की मग त्यामध्ये तुपात भिजत ठेवलेली मेथी पावडर टाकली आणि पुन्हा एकजीव मिश्रण करून घेतलं. पुन्हा मिनिटभर स्लो गॅसवरती परतलं आणि गॅस बंद केला. लाडू बनवण्यासाठी सर्व पदार्थ आपले भाजून झालेले आहेत. आता आपण हे सर्व पदार्थ वाटून घेणार आहोत.
हलीम हे बारीक असतं आणि काय होतं, बारीक दाताखाली येतं होत, म्हणून हे वेगळंच वाटणार आहे. हलीम वेगळं वाटणार आहे आणि तीळ वेगळे वाटणार आहे.
मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हलीम आणि जवस बारीक वाटून घेतलं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. असं बारीक वाटून घेतलं ना तर बिलकुल दाताखाली किंवा दातामध्ये अडकत नाही. ते एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतले आणि आता सर्व पदार्थ याच परातीमध्ये बारीक वाटून काढून घेणार आहोत. त्यानंतर भाजून घेतलेले तीळ वाटून घेतले आणि परातीमध्ये काढून घेतले. त्यानंतर वीस ग्रॅम खसखस आणि एक जायफळ तुकडे केलेले होते ते बारीक वाटून घेतले आणि परातीमध्ये मिक्स केले या प्रकारे. आता हे इतर साहित्य आपण तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे.
ते आपण एकत्र करून थोडंसं जाडसर वाटून घेणार आहोत. फार बारीक वाटायचं नाही. थोडं जाडसर मिश्रण असेल ना तर लाडू हे अतिशय छान लागतात. असे सुक्या मेव्याचे जाडसर तुकडे असतील तर दाताखाली छान लागतात. फार बारीक वाटलं किंवा फार बारीक पीठ केलं तर तेवढे खास लाडू लागत नाहीत, म्हणून हे थोडंसं दरदरीत दळायचं आहे. अशा प्रकारे सर्व मिश्रण हे थोडंसं जाडसर वाटून झालेलं आहे. तुपामध्ये भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ आणि मेथी पावडर परातीमध्ये वाटून घेतलेल्या मिश्रणात मिसळली. डिंक तळून घेतलेला होता तो तुम्ही असाही टाकू शकता किंवा हाताने बारीक करू शकता किंवा मिक्सरमधूनही बारीक करू शकता, पण थोडासा डिंक दाताखाली आला तर छान लागतो. तर अशा प्रकारे मी पावभाजी स्मॅशरने फक्त असा स्मॅश करून घेतलेला आहे आणि तो मिक्स केला. बारीक चिरून घेतलेला गूळ होता तो मिक्स केलेला आहे. कुठेही आपण पाक करत नाही, पण चिरून घेतलेला गूळ असा हाताने एकत्र केला. गूळ काही प्रमाणात खडे असू शकतात म्हणून व्यवस्थितपणे मिक्स केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून अगदी पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, गूळ हा मिश्रणाला व्यवस्थितपणे लागला जातो आणि मिश्रणाला छानपैकी बाइंडिंग येते. म्हणून मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अगदी ऑन ऑफ मोड करत अशा प्रकारे गूळ हा मिश्रणामध्ये एकजीव होईल एवढा मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे एवढ्या प्रमाणात फिरवायचा आहे. अगदी अर्धा मिनिट फिरवलं तरीही अशा प्रकारे बाइंडिंग होतं आणि मिश्रण थोडंसं ओलसर होतं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा, अशा प्रकारे लाडू लगेच बांधता येईल असं मिश्रण झालेलं आहे. जर तुमचं मिश्रण असं होत नसेल तर थोडंसं तूप घ्यायचं आणि तूप मिक्स करायचे. लाडूला वरून लावण्यासाठी पिस्ता आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत आणि आता लाडू बांधून घेऊया. मेथीचे लाडू हे छोट्या आकाराचे असतात कारण यामध्ये आपण उष्ण पदार्थांचा वापर केलेला असतो. तर लाडू अगदी लिंबू आहे, लिंबूपेक्षा थोडेसे मोठ्या साईजचे बांधायचे. वरून पिस्ता बदामाचे काप लावल्यामुळे लाडू हे अधिक आकर्षक दिसतात. अजून एक लाडू पहा, अगदी भराभर लाडू केले जातात. त्याचप्रमाणे कुठेही पाक करायचा नाही. तर याचप्रमाणे मी सर्व लाडू करून घेतलेले आहेत. अगदी एकट्याने तुम्ही तासाभरात हे लाडू बनवू शकता, इतके सुंदर होतात. आणि घेतलेल्या मिश्रणामध्ये मध्यम साईजचे बरोबर बासष्ट लाडू तयार झालेले आहेत आणि वजनी म्हणाल तर दोन किलो आणि तीनशे ग्राम भरलेला आहे. तुम्हाला जर एक किलोचं बनवायचं असेल तर सर्व साहित्य हे निम्म्या प्रमाणात घ्यायचं आहे. मी दोन किलो लाडू आणि एक किलो लाडूसाठी जे प्रमाण आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. हे लाडू अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच खूप फायदेशीर आहेत. सर्व प्रकारच्या दुखण्यांवरती अगदी रामबाण आहे आणि बाळंतिणीसाठी तर वरदानच आहे. मग आवडली ना हिवाळा स्पेशल मेथीचे लाडूची रेसिपी? जर आवडली असेल तर एक किलोच्या प्रमाणात तरी अशा प्रकारे या थंडीमध्ये हे लाडू करून पहा.
वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.